ऐकायचं आपल्याला मी आज अनेक जण प्रश्न विचारता साहेब की आपण उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज झालात का तर सर्वप्रथम मी आज स्पष्ट करू इच्छितो की राजकारण करत असताना आमदार खासदार हे जीवनाचं कधीही साध्य नव्हतं हो ते साधन म्हणून चांगलं काम करता येईल का पॉलिसी मेकर म्हणून चांगलं काम करता येईल का हेतूनही ये काम करत होतो परंतु ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत असताना आठवत आमदार म्हणून काम करत असताना शासकीय जी आता तो पॅटर्न आपण भाड्याची वाहन आणून आणि आमिष आणून तर त्यांना पदरामध्ये बिना मोबदला कुठलेही करता लाभ देऊन त्या ठिकाणी घडवला मनरेगाजून सगळ्यात जास्त देशातले काय गोष्ट देण्याचा पॅटर्न चाळीस मधून आपण केलं पण दुर्दैवाने विकासाची त्या ठिकाणी किंमत नाही पॉलिसी मेकर म्हणून भूमिका निभावणार ती त्या ठिकाणी कुठेही किंमत नाही आणि चांगली बांधणी करत असताना चाळीस साहेब मला लोकसभेची उमेदवारी कुठली इच्छा प्रकट करी नसताना कुणालाही त्या था ठिकाणी मी सांगितलं नसता मला देण्यात आली मी कार्यकर्ता त्यानं ना थे ना मला प्रेशर केली स्वीकारली कार्यकर्ता म्हणून ती भूमिका स्वीकारली आणि एकतर विधानसभेची बांधणी करत असताना जी जबाबदारी दिली ती लोकसभा काम करायला लागलो लोकसभेला साहेब मला सांगायला आनंद होईल देशातल्या प्रथम निवडून आलेल्या दोनशे ब्याण्णव खासदारांमध्ये पहिल्या सात पदे सगळ्यात चांगला परफॉर्मन्स काम ते माझं कर्तव्य होत आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये चार लाख अकरा हजार मतांनी जळगाव लोकसभेचं सीट मी युतीचा खासदार एका भावाने जरी जगात दिला तरी दुसरा भाऊ शिल त्यांना माझ्या सोबत मला आनंद आहे त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या सोबत शिवसेना पाठीमागे उभी राहिली आणि आज आपण फक्त चार लाख अकरा हजार निवड आलं काम करत असताना प्रामाणिकपणे एक जनतेतला आणि सरकारवरला हो दुवा येणार काम केलं गट तट पाच पाच पक्ष आणि सगळ्यात महत्वाचं मला बदला घेण्यासाठी हे पद नाही मिळालं तर बदल करण्यासाठी पद मिळालं या मागण्याने काम केलं पण दुर्दैवाने हे बदल्याचं राजकारण रोज मनाला वेदना आणि त्रागा देणार होतो रिवेंज पॉलिटिक्स आणि मला आणि करुणाईला आणि उत्तर महाराष्ट्राला हवा आहे चेंज पॉलिटिक्स बदलाचं राजकारण हवं आहे आणि या कार्यकर्त्याच्या वेदना आवाज उठवला योजना पोहोचवल्या प्रसंगी काही नेत्यांना काही वेदना झाल्या की तू संघर्ष या पातळीला नको देऊ तर शेकडो कोटी रुपये पीक माहिती माझ्या शेतकऱ्याला मिळत असतील तर मी का नको संघर्ष करायला साहेब मी तिरंगा हातामध्ये घेऊन पक्षाच्या पलीकडे साडेचारशे किलोमीटरची गिरणा परिक्रमा जी नदी आहे आमची गिरणा माता आहे ती परिक्रमा केली माता मानून गेली आणि गाडीत फिरलं तर कार्यकर्त्यावर विश्वास मी राज्यकर्ते म्हणून पायी केली पंचाळीस डिग्री उन्हामध्ये मध्ये साडेचारशे किलोमीटर पायी फिरलं मात्र कौतुक नको होतं मला साफ नको होती मला पण माझ्या गिरणामाईची ताण भागवता येईल का मला उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला चिंता क्रांती करता येईल का तो प्रश्न तर सोडवला नाही त्याची खिल्ली एका प्रकारे उडवलं गेली आणि काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला आणि लोकसभेच्या नंतर देखील उमेदवारी खासदार आमदार हे महत्वाचं नाही पण ज्या पद्धतीने अवयला करण्यात आले मला मान नको मला सन्मान नको मला पद नको पण ज्या पद्धतीने अवयला कार्यकर्त्यांचे होते प्रामाणिक कार्यकर्त्यांची जी घुसपट होते विकासाच्याऐवजी विनासाची ऐवजी म्हणजे बदला बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या, या पापाचे वाटे करू होता कामा नाही आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे विशेषतः उत्तर महाराष्ट्राला मारास्ताला महाराष्ट्राला घातक दिशे काही निर्णय आपण वारकरी होता कामा नाही आणि म्हणून जर मान सन्मान नको पण किमान आमचा स्वाभिमान जर त्या ठिकाणी जपला जात असेल तर ती कोणी जपला जात नसेल पर्ल्टिक्युलरनं बोलणं आणि अवमान करणं अशा अनेक गोष्टी आज इथे करून उचित नाही पण मी आज आपला विश्वास देतो आणि मी ठरवलं की स्वाभिमान गाण ठेवण्यापेक्षा स्वाभिमानाने साहेब आपल्या सोबत ज्या पद्धतीने आपण स्वाभिमानाची लढाई लढताय त्या लढाईमध्ये कार्यकर्त्या नात्यानं सभागी होण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि आज मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या मार्गदर्शनामध्ये शिवसेनेचा जो स्वाभिमानी बाणा आहे मशालीची या क्रांतीतून सर्व सामान्य तरुणाईला उत्तर महाराष्ट्राला शेतकऱ्याला युवा शक्तीला ताकद देण्याची गरज ती ताकद आली शिवसेनेच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी नेऊ आणि घडू उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना रुजू मशाल क्रांतीचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी नेऊ हा विश्वास हे वचन आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्याला देतो आणि तर मी पुन्हा सांगतो की मी पदासाठी नाही खासदार होण्यासाठी नाही कार्यकर्ता कुठल्याही अटी शर्ती नाही कुठलीही नाही साहेबांनी ते सांगितलं की तू त्या ठिकाणी काम करतोय तो मला अभिमान आणि मला पण आनंद आहे की त्या ठिकाणी आज शिवसेनेने माझ्या सह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकप्रतिनिधी जिल्हा परिषद पंचायत समिती मार्केट कमिटी त्या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आम्ही सगळे आज आपल्या मार्गदर्शनाने शुभ आता मध्ये घेऊन आपण मशाल त्या ठिकाणी जे महाराष्ट्राचा शिवधनुष्य जो आहे वाईटला गाडण्याचे जो शिवधनुष्य विचार आहे तो आतामध्ये घेऊन मशाल पेटून आपण त्या ठिकाणी सगळेजण आपल्या महाराष्ट्रात आज प्रवेश करतोय मी मनापासून साहेब आपल्याला धन्यवाद देतो जय महाराष्ट्र मी तुमच्या नंतर परत बोलणार आहे उमेश तुम्ही करण तुम्ही सोबत आलेले सर्व तुमचे सहकारी त्यांचं मी आज शिवसेना परिवारात आणि मातेश्रीमध्ये स्वागत करतो